शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? आपण आहोत पारुंडे गावामध्ये. पारुंडे गावामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून किती फंड आलाय, विकास कामं कशा पद्धतीने मार्गी लागलीत, आपल्यासोबत पारुंडे गावचे सरपंच आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आणि सुरुवातीपासून करूया हवा कोणाची, खासदार कोण हवा. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या विभागाचे खासदार आपल्या गावासाठी निधी किती आला?
अमोल कोल्हे. 7 लाख रुपयाचा त्यांचा निधी आलेला आहे ह्या पंचवार्षिकमध्ये.
5 वर्षामध्ये 7 लाख रुपयाचा निधी कुठल्या कामासाठी आला?
7 लाख रुपयाचा एक निधी सभा मंडपासाठी घेतलेला आहे त्यांच्याकडे निधी.
सभामंडप झाला का?
चालू आहे काम, शेवटच्या टप्प्यात आहे.
अच्छा, शेवटच्या टप्प्यात आला का?
हो.
हवा कोणाची, खासदार कोण हवा?
<laughs> खासदार कोण हवा आता हा प्रश्न थोडासा अवघड आहे. जनतेच्या मनात जे काय असेल ते खासदार होतीलच. तालुक्याचं नेतृत्व म्हणून अमोल कोल्हेंना तालुक्यातून जास्त पसंती राहील. पण आता काय झालं, आमच्या पुढे प्रश्न असा आहे की अतुल बेनके तालुक्याचे आमदार आहेत. आमच्या पारुंडे गावाला आत्तापर्यंत वल्लभ शेठ बेनके असतील, अतुल शेठ असतील आणि आशाताई बुचके असतील, यांच्या माध्यमातून आम्हाला खूप निधी आलेला आहे. पुढे कुंभमेळा आहे. कुंभमेळ्याच्या दृष्टीने तुम्हालाही माहिती आहे की सगळ्या नेते मंडळींना धरून सगळ्यांच्या दारात जाऊन पाठपुरावा करून सगळा निधी गोळा करणं आणि गावाचा विकास करणं हा आमचा हेतू आहे. तर त्यामुळं थोडंसं आम्हाला हा प्रश्न थोडासा अवघड आहे.
आता तुम्ही ज्यांची नावं घेतली, आशाताई बुचके, तालुक्याचे आमदार अतुल बेनके, हे महायुती सोबत आहेत, आढळरावांच्या सोबत आहेत.
हा बरोबर आहेत ना, बरोबर आहेत. मग आता त्यांच्याबरोबर आम्हाला राहावंच लागणार आहे, काम करावंच लागेल त्यांचे. ते ते नेते आहेत आमचे, ते सगळी मंडळी ते सांगतील तसं करावं लागेल.
आढळरावांनी 15 वर्षामध्ये तुमच्या गावासाठी काही निधी दिला?
मागच्या त्यांच्या याच्यामध्ये फक्त बैलगाड्याचा घाट झाला होता असं मला आठवतंय, बाकी दुसरा काही निधी मला आठवत नाही त्यांच्याकडे.
तो एक घाटच,
एक घाटाचा निधी त्यांच्याकडनं आला होता.
याच्या पलीकडे काही नाही.
नाही, दुसरं काय नाही.
आशाताई बुचके यांच्या माध्यमातून
आशाताईंच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत इथे. मग जिल्हा परिषदच्या माध्यमातून गटरची कामं असतील, काही छोटी मोठी रस्त्याची कामं असतील, स्मशानभूमी दुरुस्तीची कामं असतील, दलित वस्तीची असतील, ठक्कर बाप्पाची असतील, जेवढी काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून कामं येतात तर ती बऱ्यापैकी ताईंच्या माध्यमातून होतात. अतुल शेठच्या माध्यमातून पण आमच्याकडं 25-15चे रस्ते असतील किंवा DPDCच्या माध्यमातून जी जी कामं आहेत बऱ्यापैकी तर ती कामं झाली. आता आमचा एक 65 लाख रुपयाचा एक इथे आपण जो आत्ता येतो तो पूल आहे, दर्शनी भागातला पूल आहे. रामवाडीचा रोड आत्ता जस्ट काम झालं त्याचं, एक 20 लाख रुपयाचा तो रोड आहे. ही बऱ्यापैकी कामं आमदार साहेबांची पण बऱ्यापैकी कामं आहेत.
आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा विधानसभेची निवडणूक आहे. आता महायुती आहे, पुढे युती राहील नाही राहील सांगता येत नाही, पण असं वाटतं बाबा युती राहणार नाही. मग विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, कदाचित चौरंगी सामना होऊ शकतो.
बरोबर आहे.
काय चित्र पाहायला मिळेल?
आता ते आत्ताच नाही काही स्पष्ट सांगू शकत आपण, कारण आता ही लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर त्या बऱ्याचशा गोष्टी उलगडतील. नाही तेव्हा ही सगळी मंडळी वेगळी वेगळी पण लढतील किंवा परत एकत्र अजित पवार गट, शरद पवार गट एकत्र येऊन पण लढतील. काही गॅरंटी नाही कोणाची. त्याच्यामुळे पुढचं बाकी आत्ताच करणं योग्य नाही.
काय कोण होईल खासदार, आढळराव की कोल्हे?
जनतेच्या याच्या विचारावर आहे ना सर.
आता जनतेमध्ये आपण पण आहे.
आहे जनतेबरोबर आहे, पण आता तीन.
विद्यमान खासदार कोण?
अमोल कोल्हे.
त्यांच्या संदर्भात तुमचं काय मत आहे? पुन्हा ते निवडून आले पाहिजेत का?
नाही, तर जनताच ठरवणार. आता येणार तर आहे ते आमच्या भागातून सर्वांनी कामं केलेली आहे.
कोल्हे साहेबांच्या माध्यमातून आपल्याकडे कुठली कामं मार्गी लागली काय माहिती आहे?
नाही, एवढी छोटी छोटी कामं सरपंचांनी सांगितले त्याप्रमाणे झालेली आहे.
ते म्हणाले 7 लाख रुपयाचे एक काम आले, 7 लाख रुपयाचे एक काम आले असं म्हणाले आणि आढळरावांच्या माध्यमातून फक्त घाटाचा विषय मार्गी लागलाय.
हो बरोबर आहे, घाटाचा विषय तो आमच्या समोर लागलेला आहे आढळरावांच्या माध्यमातून. तो
मग आता घाटामध्ये कोणाचा गाडा सोडायचा, आढळरावांचा की कोल्हेंचा?
<laughs> जनता सर ठरवून.
तुम्हाला काय अंदाज नाही?
नाही, अंदाजाचं काय झालं आता, हे बरेच सगळे <laughs> एकत्र झालेले आहे आता हा प्रकार नाही का.
सगळी खिचडी झाली.
हा हो, खिचडीमुळे आहे जजमेंट थोडं.
आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्या 5 वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का? सॉरी, 10 वर्षाच्या.
100% समाधानी आहोत आम्ही.
प्रभू रामाचं मंदिर बांधलं त्याविषयी काय?
अहो, धर्माचे काम केलेले आहे, मोठं काम केले आणि त्यांचे सगळे कायद्यांमध्ये बदल होणे ह्या त्या गोष्टी समाजासाठी सगळ्या हितकारक आहे.
मग आता केंद्रामध्ये जर मोदी पाहिजेत तर मोदींचे हात जर बळकट करायचे असतील तर कोण खासदार पाहिजे?
नाही, आपल्या विभागात तुम्ही तोच प्रश्न रिपीट करताय मला, <laughs> म्हणजे नाही का ह्या माध्यमातून नंतर तिकडून वळवलं आता जनतेचा
नाही, वळवायचा विषय नाही. जर तुम्ही जर असं म्हणता बाबा केंद्रामध्ये मोदी पाहिजेत तर मोदींचे हात बळकट करायला खासदार कोण पाहिजे, आढळराव की कोल्हे?
हे <laughs> नाही नाही, हा प्रश्न आहे ना.
अच्छा, ते बहुधा त्यांच्यावर काहीतरी दडपण असावं किंवा दोन्ही उमेदवार त्यांच्या संपर्कातले असो. शेवटी मतदान कोणाला करायचं तो त्याचा प्रश्न आहे. कोल्हे साहेब विजयी हो नाही तर आढळराव दादा विजयी हो. भाऊ, तुम्ही काय सांगाल, इकडे कोणाची हवा?
अमोल कोल्हे यांचे.
अमोल कोल्हे साहेबांची. काय त्याची कारणं काय काय असू शकतील कोल्हे साहेबांची हवा असण्याचं?
कोल्हे साहेबांनी संसदेत बरेचसे शेतकऱ्यांबद्दल त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत. कांद्याबद्दल झाले किंवा शेतकऱ्यांचे बारीक बारीक प्रश्नावर त्यांनी बरेच प्रश्न हे केलेले आहेत संसदेत. तर आढळरावांनी तेवढे कधी प्रश्न त्यांचे कुठं दिसलेले नाहीत मांडताना किंवा काय.
आढळरावांचं असं म्हणणं आहे की पहिल्या पंचवार्षिकला मी सर्वाधिक प्रश्न विचारले कोल्हेंपेक्षा जास्त.
नाही नाही, चुकीचं आहे. आता कोल्हेंना पुरस्कार भेटलेला आहे, संसद रत्न म्हणून पुरस्कार भेटलेला आहे.
आढळराव खोटं बोलतात. संसद रत्न पुरस्कार हा पुरस्कार शासनाचा नाही, हा खाजगी संस्थेचा पुरस्कार आहे.
हो.
म्हणजे आढळरावांना भेटले त्याचा पण शासनाचा काही संबंध नाही. हे संसदेचे पुरस्कार नाहीत, खाजगी एजन्सीकडनं मिळालेले पुरस्कार आहेत.
हो. नाही, पण ते कोल्हे जे आज काम करतायत सामान्य जनतेमध्ये, ते आढळरावांनी नाही केलेलं. त्यांना ते स्थान नाही टिकवता आले.
म्हणजे कोल्हे साहेबांनी जी 5 वर्षात कामं केली किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न जे हिरहिरीनं मांडले याच्यावर तुम्ही समाधानी आणि पुन्हा कोल्हेच पाहिजे.
प्रश्न मांडतात, ते मांडतात. हो, हो, ते मांडतात तिथे प्रश्न चांगल्या विहिरीने मांडतात. तेवढे प्रश्न.
देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे?
देशाचे पंतप्रधान आता तर काय तसं काय सांगता येत नाही, कारण मोदी आता सध्या मोदी लाट आहे, मोदीच पंतप्रधान राहावा अशी जनसामान्यांची इच्छा आहे.
कुठं नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र असं भाजप सांगायचे पूर्वी, आहे का महाराष्ट्र सुरक्षित आहे का आणि महाराष्ट्र सुखी समाधानी आहे का?
हो, आत्ता सुखी समाधानी आहे सध्या, थोडं वायबलमध्येच आहे.
शेतकऱ्यांची काय अवस्था आहे?
शेतकऱ्यांचीच वाईट अवस्था आहे थोडीशी, शेतकऱ्यांचं थोडं दुर्लक्ष चालू आहे, म्हणून अमोल कोल्हे जे प्रश्न उठवतात म्हणून आम्हाला त्यांना मतदान करायचं.
पण प्रश्न मांडून सुटले पाहिजेत ना,
हो, सुटले पाहिजेत.
सुटले पाहिजेत. ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही कोल्ह्यांचे चाहते, धन्यवाद, काय आमचं म्हणणं नाही. दादा तुम्ही काय सांगाल या विभागामध्ये कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
तुतारी वाजवायची फक्त.
काय तुतारी म्हणजे कोल्ह्यांबद्दलचे विद्यमान खासदारांचं जे काम आहे त्याविषयी काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती पाहायला मिळेल, काय त्याची कारणं काय काय असतात?
ठीक आहे, ठीक ठीक आहे. बोलेल. कारणाचं काय नाही, आता ग्रामीण काय काय शेतीचा प्रॉब्लेम असतात,
नाही, कोल्हे साहेबांचे तुम्ही फॅन आहे असायला हरकत नाही, पण कोल्हे साहेबांनी कुठले प्रश्न मार्गी लावले?
रस्त्यांचे, हायवेचे.
आपल्याकडे कुठले रस्ते झाले?
आपल्याकडे नाही पण हायवेचे झाले ना, ज्याचे रोड आहेत ते.
म्हणजे पुणा नाशिक जो रस्ता आहे तो कोल्हे साहेबांनी केला,
हां, ते असंच आहे ना, पूर्वीपासूनच ते आता ते वेग आला त्या कार्यक्रमाला रस्त्यांना.
हरकत नाही. बैलगाडीची शर्यत सुरू झाली, त्या संदर्भात काय सांगाल, कोणाचं श्रेय?
अरे राव, आपलं यांचं हां हां कोल्हे.
कोल्हे साहेबांचं. म्हणजे बैलगाडा शर्यत कोल्हे साहेबांनी सुरू केली, पुणे नाशिक हायवे कोल्हे साहेबांनी पूर्ण केला, असंच म्हणायचं.
हो हो.
आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 वर्ष पदावर आहेत, त्यांच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहे का?
मोदींच्या कारभारावर समाधानी राहण्याचा प्रश्नच येत नाही आता तसं.
का बरं नाराज का?
शेतीविषयक धोरणांचं, बाकी काय नाही.
शेतकऱ्यांबद्दल भाजपचं सरकार, मोदी सरकार उपयुक्त नाही?
मोदी माणूस चांगला आहे, पण बाकी धोरणं नाही बरोबर.
म्हणजे कॅप्टन चांगला पण खालचं सैन्य व्यवस्थित नाही.
असं असंच
काय कॅप्टनला काय मग आपल्या माध्यमातून काय विनंती कराल, काय सूचना कराल, काय सांगाल?
आम्ही काय सर्वसामान्य सांगणार आहे त्यांना?
साहेब सामान्याचे जीव असते तिथं बसतात,
नाही, सर्वसामान्य काय सांगणार आहे?
शेतकऱ्यांसंदर्भात काय सांगाल?
शेतीचं आता काय कर्जमाफी, लाईट बिलांचं हे सगळं.
इकडे बिबट्यांचा काय प्रादुर्भाव,
बिबटे भरपूर आहेत,
काय केलं पाहिजे?
बिबट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, बरोबर.
आता बंदोबस्त नेमका कसा करायचा, नसबंदी करायची का त्यांना काय करायचं, काय इथं शिफ्ट करायचं?
काय आता ते नियोजन त्यांनी करावं ना, आता काय आम्ही काय सांग.
आपल्याला काय वाटतं, काय अपेक्षित आहे?
हां
फक्त त्यांची संख्या घटली पाहिजे.
हा, बस संख्या भेटली पाहिजे, बाकी काय नाही.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
बेनके साहेब.
आता ह्या निवडणुकीनंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका आहेत. आशाताई बुचके, शरददादा सोनवणे, सत्यशील शेरकर आणि विद्यमान आमदार अतुल बेनके, कदाचित हा चौरंगी सामना होऊ शकतो.
तालुका चालवण्यासाठी कोण सक्षम आमदार वाटतो?
त्यावेळेस ठरवू ना आता. आता घाई नको.
काही नको. सध्या काम चांगलं कोणाचे आहे चौघापैकी?
हां,
सध्या चौघापैकी काम चांगलं कोणाचं आहे?
आत्ता तसं चौघापैकी आता आमदार तर एकच आहे ना, कसं सांगता येणार ना.
नाही नाही, आमदार.
अतुल बेनके अतुल बेनकेंचं काम चांगलं आहे.
अच्छा, काय म्हणाले?
आम्ही आमदारकीला अतुल बेनकेंचंच काम करणार.
हे खासदारकीला कोल्हे साहेबांचं, म्हणजे राष्ट्रवादीचंच, म्हणजे राष्ट्रवादी आतून एक एक काय?
कोल्हे साहेबांनी. हो, एकच आहे आता, आम्ही तर एकच मानतोय.
मग आता काका फुटले, हे खरं खरं फुटले का काय लबाडी?
हो, नाही, आम्ही आता तालुका लेवलला अतुलदादांचंच काम करणार आमदारकीच्या टायमाला, आणि आता कोल्हे साहेबांचं.
मग आता आढळराव सुद्धा राष्ट्रवादीतच आलेत.
हो, ते पडणार आहेत मग.
अच्छा, ते पडणार आहे, हरकत नाही. तर दादा म्हणाले म्हणून पडतील असं नाही, किंवा मी विजय होतील असं म्हणलं ते विजय पण होणार नाही. शेवटी प्रत्येकाचं मत असतं.
कसं,
ताई नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव जरीना लतीफभाई शेख, पारुंडे गावची ग्रामस्थ आहे आणि आत्ताच शरद पवार गटाकडून माझी तालुका उपाध्यक्ष म्हणून निवड झाली.
अच्छा, म्हणजे पवार साहेबांच्या तुम्ही कार्यकर्ते आहात.
हो, कार्यकर्ते आहेत.
आता पवार साहेबांच्या पक्षाची फाटाफूट झाली, काकाचं चुकलं असेल का पुतण्याचं?
हो, ते नाही सांगू शकत मी, त्यांच्या चुका मला सांगायच्या नाही आहेत, मला फक्त एवढं सांगायचं
ताई, त्यांचे पक्ष फुटले म्हणजे घरात भांडणं झाली, ती राज्यात पोचली ना.
असू द्या ना,
आज तुम्ही सगळे मंडळी एकाच पक्षाचे असल्यामुळं तुमच्या तर दोन दरवाजे झाले एकाच घराचे.
घराचे दोन दरवाजे असू द्या, पण आपण म्हणतो ना जुन्या शरद पवार साहेबांवर आमची श्रद्धा आहे पहिल्यापासून आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबतच राहणार.
आता पहा, लोकसभेच्या निवडणूक आहेत, शिवाजी आढळराव, डॉक्टर अमोल कोल्हे हे उमेदवार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मागच्या वेळेला चिन्ह होतं घड्याळ, आता त्यांना घड्याळ चिन्ह नाही, तुतारी वाजवणारा मनुष्य आहे. आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेत, त्यांना चिन्ह मिळाले घड्याळ. आता लोकांना परिचित आहे घड्याळ चिन्ह, आढळराव पण परिचित आहेत, डॉक्टर अमोल कोल्हे तर सुपरिचित आहेत, प्रत्येकाच्या घरात मालिकेच्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. एक खासदार म्हणून 5 वर्षाच्या कामावर तुम्ही त्यांच्या समाधानी आहेत का?
कसं आहे आता अमोल कोल्हे साहेब तालुक्याचे खासदार आहेत किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत आणि त्यांचा आम्हाला अभिमान आहे.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे
त्यांनी संसदेत शेतकऱ्यांविषयी भरपूर बाजू मांडली, बैलगाडा शर्यतीविषयी असेल, पुणे हायवे रस्ता असेल, ही कामं त्यांनी केलेली आहेतच. त्यांचं काम गावच्या ठिकाणी असो वा नसो, पण आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि तेच खासदार होतील अशी गॅरंटी आहे.
अभिमान म्हणजे मालिकांमध्ये, सिनेमांमध्ये चांगलं काम करतात याचा अभिमान का उत्कृष्ट भाषण करतात म्हणून अभिमान? अभिमानाचे नेमकी कारण काय काय?
अभिमान म्हणजे ते सर्वसामान्य शेतकऱ्यांविषयी बाजू मांडतात संसदेत, कारण असं म्हणजे खासदार आम्ही पाहिला नाही अजून शिरूर लोक मतदारसंघातून की तो संसदेत शेतकऱ्यांविषयी भांडलाय, बोललाय काहीतरी.
अच्छा,
कोल्हे साहेब नेहमी म्हणजे संसदेत भांडत असतात, बोलत असतात, शेतकऱ्यांविषयी बाजू मांडत असतात, म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान.
मग याच्या अगोदर पवार साहेबांनी जे जे खासदार निवडून दिले असतील ते बिनकामी होते?
बिनकामी असं म्हणता येणार नाही, पण शेतकऱ्यांची विषयी कळकळ वाटून त्यांची बाजू मांडणारा खासदार अमोल कोल्हे साहेब आहेत, म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे.
या मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा?
कोल्हे साहेबांचीच हवा आहे, अमोल कोल्हे साहेबांची, आणि आम्हाला तेच खासदार पाहिजेत.
आपण पाहतोय ताई त्यांच्या मताशी ठाम आहे. त्या शरद पवार गटाच्या पक्षाच्या जिल्हा तालुक्याच्या उपाध्यक्ष आहेत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे तालुक्यातले आहेत. त्यांनी इकडे निधी दिला नाही निधी दिला हा भाग वेगळा आहे, परंतु तालुक्यातला युवक आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतोय, संसदेमध्ये शेतकऱ्यांबद्दल पोटतिडकीने बोलतोय आणि म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत असंही त्यांचं म्हणणं आहे. पाहूया आगामी काळामध्ये ह्या मतदारसंघातील जनता कोणाला निवडते. मतदारसंघामध्ये 5 वर्षामध्ये अमोल कोल्हेंनी जी काही कामं केलेली आहेत ती समोर आहेत. कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये ते काही काळ ॲबसेंट होते, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर काही काळ ते गैरहजर होते अशी पण टीका होते. जे आहे ते आहे, परंतु गेल्या 5-7 महिन्यापासून अमोल कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या पद्धतीनं मांडतायत, ज्या पद्धतीनं लोकांना ते सामोरे जात आहेत, हे निश्चित वाखाणण्याजोगं आहे. आणि शेतकऱ्यांना कोल्हेंविषयी एक आदर वाटतोय की हा युवक शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करेल अशी अपेक्षा आहे. केंद्रामध्ये मोदी पाहिजेत, मोदींच्या माध्यमातून कामकाज चांगलं आहे. जर मोदी पंतप्रधान राहिले तर देश सुरक्षित राहील असं पण म्हटलं जातंय. आता पाहूया ह्या मतदारसंघात मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने राहतोय आणि मतदार कोणाला स्वीकारतात आणि कोणाला नाकारतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Parunde.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.